विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये अखेर पार पडलं. या अधिवेशनात सर्वात लक्ष वेधून घेतलं ते ज्युनिअर आर. आर. पाटील अर्थात आबांचे सुपुत्र रोहित पाटलांनी. rohit patil यांनी आपलं पहिलं वहिलं अधिवेशन गाजवलं, पण तडफदार भाषण, अभ्यास आणि सामाजिक दृष्टी यातून आपण देखील लंबी रेस का घोडा असल्याचं दाखवून दिलं. एकेकाळी आर आर आबा हा राष्ट्रवादीचा चेहरा म्हणून ओळखला जायचे. रोहित यांनीही तीच चुणूक दाखवून दिली. अर्थात वडिलांचं निधन, त्यानंतरची परिस्थिती, राजकीय संघर्ष, संजय काका पाटलांसारखा तगडा विरोधक, यातून स्पर्धा आणि त्यातून तावून सुलाखून तासगावच्या पट्ट्यानं इथवर मजल मारली. या पार्श्वभूमीवर रोहित पाटलांची जडणघडण, संघर्ष आणि त्यांचे राजकीय भविष्य काय असू शकते याचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या राजकीय नेत्यांचं नाव मोठ्या आदरानं घेतलं जातं त्यापैकी एक नाव म्हणजे आर आर पाटील. सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या आर आर पाटलांनी जिल्हा परिषद सदस्य, सहा वेळा आमदार, ग्रामविकास मंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री अशी अतिशय महत्त्वाची खाती नेटानं सांभाळली. ग्रामविकासारख्या दुर्लक्षित खात्यामध्ये काय करता येऊ शकतं हे त्यांनी दाखवून दिलं. संत गाडगेबाबा, ग्रामस्वच्छता अभियान, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, निर्मल ग्राम यासारख्या योजनांमधून खेड्यामध्ये आबांनी क्रांती घडवली. ही क्रांती होती स्वच्छतेची, समृद्धीची आणि गावांच्या सर्वांगीण विकासाची. राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळणाऱ्या आबांकडे प्रामुख्यानं सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून पाहिलं जायचं. आबांनी सुद्धा अखेरच्या श्वासापर्यंत प्रामाणिकपणे लोकांसाठी काम केलं. अगदी अलीकडेच आबांनी सिंचन घोटाळ्यावरील आपल्या फाईलवर शेरा मारल्याचं सुद्धा अजितदादांनी म्हटलं होतं. त्यातूनही आबांमधल्या पारदर्शकतेचं दर्शन घडतं. दुर्दैवानं आठ नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी आबांचं निधन झालं. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत आर आर यांच्या पत्नी सुमनताई पाटील या तासगाव कवठे महांकाळमधून निवडून आल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुमन पाटील यांच्यापुढे मोठं आव्हान उभं करण्याचा विरोधकांच्याकडून प्रयत्न झाला. मात्र त्यांच्या प्रचाराची धुरा पुत्र rohit patil आणि त्यांची बहीण स्मिता पाटील यांनी खांद्यावर घेत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. रोहित आणि स्मिता यांची भाषणं, त्यांचे आपुलकीचे शब्द यांनी तासगावकरांनी पुन्हा याच कुटुंबावर विश्वास दाखवला. त्यानंतरच्या पाच वर्षात रोहित यांनी मतदारसंघातील आपला जनसंघ वाढवण्यावर भर दिलाच. लोकांमध्ये जाणं असेल, त्यांच्या समस्या समजून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी जीवाचा आटापिटा करणं अशी त्यांच्या कामाची पद्धत ठेवली. दोन अडीच वर्षापूर्वी झालेल्या कवठे महांकाळ नगरपंचायतीची निवडणूक त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं टर्निंग पॉईंट ठरली. या निवडणुकीत रोहित पाटलांना रोखण्यासाठी सर्वपक्षीय एकवटले होते. माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधला एक गट यांनी रोहित पाटील यांच्याविरोधात तगडं आव्हान उभं केलं. मात्र या चुरशीच्या निवडणुकीत रोहित यांनी सतरापैकी दहा जागावर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आणत बाजी मारली. तेव्हा या ज्युनिअर आर आर यांचं वय होतं अवघं तेवीस. निवडणूक जिंकल्यानंतर जल्लोषात न रमता लगेच ते कामाला लागले. सर्वांना सोबत घेऊन तालुक्याच्या विकासाला चालना देण्यावर त्यांचा भर राहिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठी उलथापालथ झाली. राष्ट्रवादीत फूट पडली. मात्र आर आर आबांच्या पश्चात कुटुंबाला साथ देणाऱ्या शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या राष्ट्रवादीच्या मागे उभं राहणं रोहित यांनी पसंत केलं.
अजितदादा गटानं संजय काका पाटील यांच्यासारख्या सर्व दृष्टीने पॉवरफुल असलेल्या उमेदवाराला रोहित पाटलांच्या विरोधात मैदानात उतरवलं. पण मतदारांना आपलासा वाटला तो ज्युनियर आबांचा चेहरा. युतीच्या लाटेतही रोहित सत्तावीस हजार मतांच्या फरकानं निवडून आले. पंचवीस या वर्षी निवडून येत राज्यातलेच नव्हे तर देशातले तरुण आमदार ते ठरले. निवडून आल्यानंतर तालुक्याच्या, राज्याच्या हिताचे प्रश्न सभागृहात मांडणार असल्याचं सांगत पहिल्याच दिवसापासून ते कामाला लागले. नागपूरच्या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणजे सर्वच पक्षातल्या नेत्यांचं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. त्यांचं भाषण, त्यांची देहबोली यातून अनेकदा आबाच बोलतायत असं अनेक सदस्य सांगत होते. rohit patil यांनी कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून बी एस सीपर्यंत शिक्षण घेतलंय. सध्या ते वकिलीचं शिक्षण घेत आहेत. वकील असलेल्या विधानसभा अध्यक्षांचं वकिलीचं शिक्षण घेणाऱ्या या सदस्याकडूनही कायम लक्ष द्यावं या त्यांच्या कोटीला सभागृहात चांगलीच दाद मिळाली होती. त्यांच्या मिश्किलपणानं तर सभागृहात हास्याची कितीतरी वेळा कारंजी उडवली. अमृताहुनी गोड नाव तुझे देवा या अभंगोळीचा उल्लेखही चर्चेचा ठरला. त्यातून अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमृता वहिनींच्या नावाचा श्लेष साधत त्यांनी फडणवीसांच्या गालावरही गोड हसू फुलवलं. सभागृहातलं त्यांचं परवाचं भाषण जोरदार झालं. टोल नाक्याला साठ किमीचं बंधन असता कवठे महांकाळमध्ये बावन्न किलोमीटरवरच टोलनाका असल्याचं वेधत बोरगाव टोलनाका बंद करण्याची मागणी त्यांनी केली. पोलिसांना कमी दराने कर्ज देण्याची मागणी त्यांनी लावून धरली. तर अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्यापुढे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. बेदाणा विक्रीवरील जी एस टी, त्यातून शेतकऱ्यांना बसणारा भुर्दंड याचा तपशील त्यांनी आकडेवारीसह फडणवीस यांच्यासमोर सादर केला. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचीही भेट घेऊन मतदारसंघातील वीज वितरणाच्या कामाचा पाठपुरावा केला. या सगळ्यातून रोहित यांनी आपल्या कामाचा झपाटाच दाखवून दिला आहे. दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून rohit patil यांच्याकडे पक्षाच्या प्रतोदपदाची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादीचा तरुण चेहरा म्हणून ज्युनिअर आर आर यांना पुढं केलं जाण्याचे संकेत मिळत आहेत. आबा हे लोकांना कायम आपले वाटायचे. त्यांचा साधेभोळेपणा, बोलण्यातला प्रामाणिकपणा लोकांना भावायचा. त्यामुळेच त्यांचा चेहरा सर्वमान्य होऊ शकला. आज rohit patil यांनीही बापाच्या पावलावर पाऊल टाकत आपल्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपल्याकडे म्हटलं जातं. ज्युनियर आबांनी याची चुणूक दाखवून दिली, एवढं मात्र खरं. तुम्हाला काय वाटतं, भविष्यात rohit patil हे आबांप्रमाणेच नाव कमावतील का? ज्युनियर आबा हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्त्वाचं नाव असेल का? हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.